कोण लपलंय अंथरुणामध्ये? हा हाय, कोण आहे?
हाय गाईज, आमचे पप्पा 2 दिवस गावाला गेले. तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर फास्टर रिटा प्रिन्सेस.
तू पप्पांना मिस करते? पप्पांना मिस करते का?
हा हो, मी माझ्या पप्पाला खूप मिस करते. तर गाईज, आता आम्ही झालो आहे, म्हणजे आता आम्ही झालो आहे आईकडे, आमच्या मोठ्या आजीकडे. मोठ्या आजीकडे मोठा टीव्ही आहे ना, म्हणून मग आम्ही सिरियल बघायला जाणार आहे झी मराठी. आणि दिविजा काय माहीत कुठे गेली, ड्रॉइंग करते.
काय माहित कुठे गेली आणि ही ड्रॉइंग करते. <laughs> किती छान ड्रेस घातलाय ग मिकी माऊसचा. कुठे चल आपण बघूया बरं. आणि एक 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 फिश मेली पण ना आपली आज.
हा मम्मी,
कोणती मेली बरं? कशी होती दिसायला ती?
हे बघ ही दोन दोन. हिचं पोट ना खूप म्हणजे खूप फुगलेलं होतं, माहित नाही.
अशी होती ना ती, अशी होती ना ऑरेंज कलर.
हा, पण ना हिच्या डोक्यावर काहीतरी लागलेलं होतं वाटतं लाल, आणि यांनी मारून टाकलं हिला चावून चावून. हे बघ, व्हाईट आणि व्हाईटली
त्यांना जेवण नाही दिलं काय? बघ त्या जेवण मागतात हे बघ.
नाही दिलं. चला आपण जेवण देऊया यांना.
आणि हे बघा इथे आहे आमचा सोनू. हे बघा किती, हे बघा मस्त वर बघतोय. आणि त्याचं फूड आहे पण तो त्याचं फूड खात नाहीये. त्याला त्याचं फूड टाकलेलं आहे पण त्याला पीठच हवंय. तो पीठच खातो नुसता, मग आम्ही पीठच टाकतो त्याला.
आता बघा
काय हे?
यांचं जेवण.
हे बघा दिविता जेवण टाकते त्यांना. काय करते ग?
मी ना माझे वस्तू ठेवायला एक ग्लास घेतलाय, मग याच्यात मी ना मस्त वस्तू ठेवले माझेवाले.
आणि तुम्ही आता कितवी स्टँडर्डला आहे?
थर्ड स्टँडर्ड पहिले टू
आणि हे बघा इथे दिविता दिविजाचे बुक्स आहेत आणि खाली नोटबुक पण आहेत आणि इथे दिविताचे आहेत, दिविता दिविजाचे आहेत. आणि हे बघा दोघींचे हे असं ठेवले त्यांनी पेन्सिल वगैरे आणि ड्रॉइंग केले.
कलर.
तुझी ड्रॉइंग दाखव, तू केलेली ड्रॉइंग दाखव. ही तिने ना ड्रॉइंग केलेली, हे बघा अशी.
अजून एक
अजून एक केली का?
मग
हे बघा, अशी ड्रॉइंग केलेली आहे तिने. तिचे केस कुठे चाललेत?
मम्मा, ती पाण्यात आहे.
अच्छा, पाण्यात आहे का ती? ओके ओके ओके, मला कळलंच नाही ग, मी बघितलीच नव्हती ना ही ड्रॉइंग, मी हीच बघितलेली फक्त.
ही वाली ती तर तुम्हाला सर्वांना आवडली असेल, पण हे खाली काय?
हा, हीच बघितलेली मी.
हे बघा,
छान आहे, छान आहे, छान आहे. आणि दोघींचे क्रेयॉन्स पण वेगवेगळे आहेत. हे बघा क्रेयॉन्स, दोघींच्या पेन्सिल पण सेपरेट आहेत,
हे बघा. हा, आणि सर्व सेपरेट आहे.
सेपरेट आहे. तिथे त्यांचे बॅग्स वगैरे ठेवतो.
आणि मी तुम्हाला काहीतरी मस्त क्यूट दाखवणार आहे. थांबा, आताच दाखवते.
आणि बार्बीची स्केल पण आहे ना तुमच्याकडे? बार्बीची दाखव बरं तुझी. हे बघा, हिला सगळं पिंक आवडतं ना, उलटी पकडली आहे. <laughs> सगळं पिंक आवडतं, तिचा ड्रेस पण पिंक आहे आणि ती बार्बीची स्केल पण तशीच आहे आणि पेन्सिल पण तिची पिंकच असते
आणि माझी टेडी आणि अजून एक आहे.
आणि इरेझर पण पिंकच असतं तिचं.
आणि बघा, ती माझी आहे छोटी बुक. आता मी तुम्हाला दाखवणार आहे छोटी बुक. बघा, आता तुम्ही बघू शकता, मी उघडून दाखवते तुम्हाला माझी बुक. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ती माझी छोटी बुक आहे आणि मी तुम्हाला माझी छोटी बुक दाखवते. बघा. मम्मा, मी पण बनवले, हे दाखवू का?
दाखव दाखव.
चल, संपली ती ती किती छोटी.
चल मम्मी, मग माझ्यासोबत ये, मी काहीतरी बनवले.
तुम्ही घरी बोलू शकता.
आता दिविताने काय दाखवते बरं, आपण दिविताचं पण बघूया.
चला बघूया.
हे बघा,
आमची बुक.
मी तर चिटकवते.
आणि इथे बघा त्यांनी कसं लिहिलंय, बुक स्टोअर असं नाव दिलंय. हे बघा, राईट राईट बुक स्टोअर. आणि हे काय हे साईडला
देखो, हे बघ मम्मी,
ते साईडला ना, हे बघा.
मॉम काय
डॅड.
डॅड, हा मॉम डॅड, डी उलटा काढला इथे.
मम्मी हे बघ.
आणि इथे दिविताने काय लिहिलंय, हेन फिश बेबी फिश आणि सोनू, म्हणजे आमच्या ॲनिमल्सचे पेटचे नावं लिहिले तिने इथे. आणि असं केलंय, असं आहे हे, हे असं आहे, त्याचं नाक आहे हे वाटतं.
ना ना.
आणि तुम्हाला
बोल.
आवडलं मग ते तुम्हाला आवडलंय ना? आता दुसरं बघा, दुसरं काय माहितीये?
आईकडे गेलो तुम्हाला समजेल.
नाही नाही, आता आम्ही चाललोय आईकडे.
मम्मा थांब ना.
काय माहिती काय करते. चल आपण हिला कधी लावलो, पण ही ओढले घरात. मम्मी, हा
रडेल ती, रडेल ती. <laughs>
मम्मी आता कसं जायचं इथं आवड पर्यंत. देवी जा चल. गेली आता ती. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझं पिंक पिंक काय. फक्त तुम्ही तूच पिंक बघितलो, आता वर पिंक आणि टू पिंक बघा. तुम्ही तिकडं काय बघितलं? पेन्सिल पिंक, स्केल पिंक. आता बघा पिंक पिंक. चला दाखवते पिंक. माझी डॉल ब्ल्यू, तिला ब्ल्यू सगळे
आणि तुझा आवडता कलर कोणता आहे?
ब्ल्यू.
ही तिची डॉल आहे.
आणि बघा माझ्यासोबत काय
आणि ह्या दिविजाचा एवढा मोठा टेडी आहे. हा बघा, एवढा मोठा टेडी, तिच्यापेक्षाही मोठा आहे. हे बघा.
बघा पिंक सर्व आहे. बघा डॉल पिंक आहे, टेडी पिंक आहे आणि मी पण पिंक आहे. बघा माझा टी शर्ट पिंक आहे.
पाठी हो, पाठी हो, पाठी हो. हां सर बोल, काय आहे तुझं?
मला ब्ल्यू आवडतं, मला रेड पण आवडते याच्यासोबत.
तिला ना टेडी झेपत पण नाहीये, तरी टेडीला घेऊन उभी आहे. आता झोपवलं तिने टेडीला. आणि रोज ना ह्या ना टेडी डोक्यावरती, म्हणजे डोक्याला इथे घेऊन झोपतात दोघी ना, खाटेवरती घेऊन झोपायच्या अगोदर, पण तेवढं काही म्हणजे जागा होत नव्हती आम्हाला, म्हणून मग आम्ही असं डोक्याजवळ ठेवतो टेडी.
आणि तुम्हाला माहिती आहे त्या टेडीचं नाव मी काय ठेवलंय? हानी. हानी तर मला खूप आवडतो, मला हानी खायला खूप आवडतो. हा पण गोड खायला आवडतो, पण ना जरा कडक पण खायला आवडतं. पण मम्मीने बनवत का माहितीये मला ना दात अजून माझे स्ट्रॉंग नाही झाले. दात स्ट्रॉंग झाले ना मम्मी खाईल. आता मी तुम्हाला सांगते जास्ती गोड नाही खायचं.
खूप महत्त्वाचं सांगते दिविजा इथे, ऐका बरं. तिने ना लहान असताना तिने खूप चॉकलेट खाल्ले, तर तिचे दात सगळे असे खराब झालेले. दाखव ई कर. आता तिला नवीन दात येतात. हे बघा दात तिचे खराब झाले होते आणि आता नवीन दात येतात ते, म्हणून ती आता सगळ्या मोठ्यांना पण सांगते की बाबा कसं मुलांना कसं चॉकलेट नाही द्यायचं, काय काय बोल.
माझे नाही आता मुलांना चॉकलेट नाही द्यायचं काय माहिती. आता ना फक्त आम्ही बिस्किट खातो, मम्मी नाही आणत आता चॉकलेट, बंद केले चॉकलेट. आता चाललंय बिस्किट खायचं आमचं.
चॉकलेट का नाही खायचे?
चॉकलेट का नाही खायचे? किटाणू म्हणजे तुम्हाला नाही माहीत, किटाणू म्हणजे जंतू, ते बिस्किटवर जातात. बिस्किटवर जातात तर ना आपल्या मग आपण खातो दुधात बुडून, मग दुधात बुडून खातो तर आपण ना आपल्या पोटात जातात ना, मग आपलं पोट गुडगुड करतं रात्रीचं.
पण तू तर जास्त बिस्किटं खाते.
जास्त म्हणजे मी फक्त क्रॅक जॅक खाल्ले. क्रॅक जॅक म्हणजे काय? फक्त
आणि हॅप्पी कोण खातं सकाळी?
आता हॅपी बंद केले खरं, आता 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 बंद केले.
कधी बंद केलंय? आता इतक्यात जस्ट बंद केलं का तू?
हा, आता मला आवडतं क्रॅक जॅक.
ओ,
मी तुम्हाला सांगू, क्रीमचे बिस्किट कधी पण खायचे नाही, लॉलीपॉप पण कधी पण खायचे नाही. पोटात खूप सारे जंतू खातात, पाणी पिल्यावर काय पण नाही परिणाम होत.
रोज काय प्यायचं?
रोज पाणी प्यायचं, पाणी थांबवायचं नाही, नाहीतर पोटात अजून खडे होतात आणि जम्स पण होतात.
हा, जंतू होतात पोटामध्ये. आणि ज्या अति चॉकलेट खाल्ल्याने काय होतं, दात खराब होतात. दिविताचे पण थोडे थोडे झालेत.
हा, आणि मी तुम्हाला
बघू दिविता, तिला पण आता नवीन टीथ यायला लागले. तुम्ही किती इयर्सच्या झालेल्या आहेत? किती वर्षाच्या आहेत तुम्ही?
9 8 8.
नाही, येस, 8 इयर्स.
आता मी तुम्हाला खूप म्हणजे खूप महत्वाची गोष्ट सांगते. मम्मीने जेव्हा गोड खायचं सुरू केलं ना, माझ्या मम्मीच्या पोटात खडे झाले. खडे झाल्यावर ना 3 का 4 दिवसांनी आता तिकडं होती ना हॉस्पिटलमध्ये, म्हणून आम्हाला ना माझ्या बहीण नाही का, मोठी बहीण आणि छोटी बहीण हिच्यासोबतच राहायला लागले. आणि छोटी आजी पण होती माझी, म्हणून खूप पाणी प्यायचं. पाण्याने ना तुम्हाला माहितीये, तुम्ही तर बोलतात पाण्याने काय असं नाही होत, फक्त फक्त ना मला ना थंड पाणी आणि गरम पाणी प्यायची सवय झाली आहे. पाणी दिसलं घटाघट पिऊन घ्यायचं. आता जेवताना पण एवढी पाणी पिलं ना, इलाज नाही राहून दिलं पाणी. मम्मीच बोलली मला कसे खडे झाले होते, मी दवाखान्यात होती तर, असे मोठे मोठे खडे होतात जम्प्सनी. म्हणून ना रोज पाणी प्यायचं असतं, रोज,
आणि जास्त पाणी प्यायचं.
आणि जास्त पाणी प्यायचं. मी ना एवढा ग्लास दिला तरी घटाघट पाणी पिऊन घेईल.
तुझं काय आहे?
कधी कधी चॉकलेट मिल्क नका पिऊ, पाणी शिवाय चॉकलेट मिल्क नका पिऊ.
आता आपण चाललेलो आहे आईकडं. मग आईकडं कोणती सिरियल आणि आम्ही मज्जा काय काय करतो आईकडं
आणि आईला पण दाखवा तुमच्या आजी, मोठी आजी, छोटी आजी.
मग सर्व दाखवणार.
चलो फिर.
चलो आता आपण आलो आईकडं.
पाय पाय पुस, पाय पुस. म्हणले तू यायची म्हणून सिरियल थांबून ठेवली.
मी आजीच्या पाया पडते.
हा का?
आई नमस्कार पडते.
हो का ग बाय?
आज आम्ही YouTube channel चालू केलाय. का माहितीये, पप्पा गावाला गेले म्हणून YouTube channel चालू केलाय.
हा. बाई.
पप्पाला YouTube पासून राग येतो ना, म्हणून आता पप्पा गावाला आहे म्हणून आम्ही YouTube काढायचं चालू केलं.
हा.
आणि बघू शकतो ताईचं घर, आजी, छोटी आजी सर्व बघा. त्या माझ्या मम्मीच्या ती माझी आजी होते.
पप्पांची मम्मी आहे ना पहिले, पप्पांची आई ना.
हा,
<laughs> बोल मग.
पप्पाची आई आणि मम्मीची सासू आणि माझी आई येते. आई म्हणजे आजी.
हं. तू बोल ग, काय बोलती? हं? पप्पांच्या आमच्या मोठी आहे.
बोल.
पप्पांची आमच्या मोठी आई आणि ना ऐश्वर्या दीदीची ही आई
आणि तुमची?
हा, आणि तुझी?
मोठी आई.
मोठी आजी.
नीट बोल.
माझ्या कोण आहेत? माझ्या
तुझ्या सासूबाई.
सासूबाई.
मग एवढा विचार का करते तू?
नाही तर किती पटापट बोलते बाई.
मग
दिवीच्या तू बोल, हिला नाही बोलतायत, बोल तू.
ये ग. बोल.
माझ्या पप्पाची
ती माझ्या पप्पाची मोठी आजी ती आणि ना माझ्या मम्मीची सासूबाई, मोठी मोठी सासूबाई.
सासूबाई.
हा, आणि ना ती माझी मोठी आजी होते. हा, आणि
ह्या मोठ्या आजी आणि ह्या
छोटी आजी.
अशा किती आजी आहेत तुम्हाला?
दोन आजी आहे आणि तीन आजी.
हा.